नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी नेसायला प्रत्येकीलाच आवडते, पण प्रत्येकीची आवड निवडही खूप वेगळी असते. बऱ्याच जणींना ह्या काठपदर सिल्क साड्या नेसायला आवडतात, तर काही जणींना फॅन्सी डिझायनर साड्या आवडतात, तर अनेक जणींना सिम्पल, सोबर, लाईट वेट साड्या आवडतात. आपण आपल्या आवडीनुसार आणि बॉडी टाईपनुसार साड्यांची खरेदी करत असतो. जर तुम्हाला येत्या दिवाळी सणाला नेहमीपेक्षा हटके लुक देणारी साडी घ्यायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पैठणी साड्यांमध्ये अशा दिवाळी स्पेशल लोटस पल्लू पैठणी साड्या न्यू लॉन्च झालेल्या आहेत. जर तुम्ही पैठणी साडी घेण्याचा विचार करत असाल तर अशी ब्युटीफुल लोटस पल्लू पैठणी साडी नक्कीच खरेदी करू शकता. ह्या पैठणीच्या पदरावरती कमळाची डिझाईन्स आहे, जे समोरच्याचे लक्ष वेधून घेते. येत्या दिवाळी सणाला जर तुम्ही अशी पैठणी साडी नेसला तर तुमचे फोटोही खूप सुंदर येतील. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये पारंपरिक धाटणीची पैठणी साडी घ्यायची असेल तर अशी ब्युटीफुल गोल्डन जरी बॉर्डर असणारी आणि पदरावरती सुंदर अशी मोराची डिझाईन्स असणारी पैठणी साडी तुम्ही निवडू शकता. दिवाळी सणामध्ये जर तुम्ही अशी पैठणी साडी नेसल्यावर खूपच आकर्षक आणि सुंदर दिसाल. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी डिझायनर साडी हवी असेल तर सध्या अशा स्पेस सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत आणि ह्या क्लासी साड्यांमध्ये peach, pastel blue, lavender, pastel green अशा आकर्षक कलर्स तुम्हाला पाहायला मिळतात. ह्या संपूर्ण साडीवरती बीड्स हँडवर्क केल्यामुळे ही साडी नेसल्यावरती खूपच एलिगंट दिसते. सध्या अशा सॉफ्ट, क्लासी रॉयल जॉर्जेट साडी ही खूपच फॅशनमध्ये आहे. ह्या संपूर्ण साडीवरती trendy sequence work with multi colour thread work केल्यामुळे ही साडी रिच, रॉयल आणि हाय क्लास लुक देते. जर तुम्हाला डिझायनर साडी घ्यायची असेल तर अशा ब्युटिफुल कलर्समध्ये असलेली एखादं पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा सॉफ्ट, स्मूथ बनारसी खादी जॉर्जेट साड्याही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. साडीचा पदर हा भरजरी असून साडीच्या पदराला टसल्स देखील लावलेले आहेत. संपूर्ण साडीवरती गोल्डन जरी विविंग केलेली असून साडीची बॉर्डर ही जरी विविंगमध्ये येते आणि या साडींमध्ये सुद्धा खूपच सुंदर कलर्स आपल्याला पाहायला मिळतात. येलो, ब्ल्यू, रेड किंवा पिस्ता कलरची साडी तुम्ही निवडू शकता. अशा साड्या सणांमध्ये किंवा लग्न समारंभामध्ये नेसल्यावरती खूपच सुंदर दिसतात. सध्या साड्यांमध्ये अशा लाईट वेट सोनी क्रश फॅब्रिकच्या डिझायनर साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या ब्युटिफुल साडीच्या बॉर्डरला sequence work with thread work केल्यामुळे ही साडी अजूनच सुंदर आणि गॉर्जियस दिसते. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी वेगळी साडी ट्राय करायची असेल तर तुम्ही अशी ट्रेंडी स्टायलिश साडी नक्कीच ट्राय करा. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशा ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन दाखवलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.